नमस्कार, RenukaInB या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. Renuka Arts समूहातर्फे पुस्तक परिचय हा आगळा वेगळा उपक्रम सुरू करण्यात येत आहे. आगळा वेगळा कसा, तर आपल्यापैकी अनेकांचे पुस्तकं प्रकाशित झाले असतील. प्रत्येकाचंच पुस्तक परीक्षण हे वृत्तपत्रात प्रकाशित होतं असं नाही. त्या परीक्षणासाठी एक तर आपल्याला आपलं महागा मोलाचं पुस्तक पाठवावं लागतं आणि एवढंही करून ते प्रकाशित होईल याची खात्री नसते. समजा प्रकाशित झालं तरी ते त्यातला किती भाग प्रकाशित होईल, कारण की वृत्तपत्रात जागेवरही बऱ्याच गोष्टी अवलंबून असतात, तर त्याची पण खात्री नसते. समजा ते वृत्तपत्रात आलं तरी किती वाचक ते वाचतील किंवा कुणाच्या नजरेतूनही ते सुटू शकतं. हे सगळ्या आपल्या समस्या म्हणजे हे प्रॉब्लेम्स तर आहेत. याशिवाय आपले जे काही पुस्तक असतात ते प्रकाशित होऊन बरेच वर्ष झालेले असतात. जसं माझं पहिलं पुस्तक हे 2011-12 किंवा तरी प्रकाशित झालं होतं. तर मला म्हणजे आपल्याला वाटतं की अरे त्या पुस्तकाबद्दल आपण कसं आता परत आणावं ते जगासमोर, कसं ते वाचकांसमोर आणावं. पण इतक्या जुन्या पुस्तकांचं पुस्तक परीक्षणही शक्यतो केलं जात नाही आणि केलं तरी ते प्रकाशित होईल याची खात्री नसते. त्यामुळे कसं आहे की खूप इच्छा असूनही आपल्याला आपल्या पुस्तकाबद्दल नातेवाईक आणि इष्टमित्र सोडल्यास सार्वजनिक माहिती देण्याची संधी क्वचितच मिळते. हाच विचार करून Renuka Arts नी पुस्तक परिचय हा उपक्रम सुरू केला आहे. पुस्तक परिचय अर्थात आपलं पुस्तक आपल्या नजरेतून. या उपक्रमात आपल्याला एका पुस्तकाची आपण लिहिलेल्या एका पुस्तकाबद्दल व्हिडिओ स्वरूपात माहिती द्यायची आहे. व्हिडिओ पुस्तकाबद्दल काय सांगता येईल, तर पुस्तक लिहिण्यामागची पार्श्वभूमी, पुस्तकाचा विषय, उद्दिष्ट, अंतरंग म्हणजे काही कथासंग्रह, कविता संग्रह, ललित संग्रह, समीक्षा संग्रह वगैरे. ह्याच्यात कसं आहे की विविध लेख असतात, विविध कथा असतात, कविता असतात वगैरे. तर हे अंतरंगही आपण उलगडून दाखवू शकतो किंवा कादंबरीचंही अंतरंग उलगडून दाखवू शकतो. पृष्ठसंख्या किती आहे, पुस्तक पुरस्कार मिळाले आहेत का, पुस्तक म्हणजे पुरस्कार मिळणं असं काही जरुरी नाही की पुरस्कार मिळाले असतीलच.
बरेचदा पुरस्कार नाही मिळत किती चांगली साहित्यकृती असली तरीसुद्धा. याचं कारण असतं की स्पर्धा खूप असते, स्पर्धेचे निकष वेगळे असू शकतात किंवा जे परीक्षक आहेत त्यांचे निकष काही वेगळे असू शकतात, त्यांची आवड काही वेगळी असू शकते. यामुळे आपल्या साहित्य कृतीचा दर्जा कमी असा होत नाही, पण मिळालेले पुरस्कार निश्चितच भूषणावह असतात. तर त्याची माहिती आपण देऊ शकतो. किंमत किती आहे, कुठे उपलब्ध आहे, कुठे उपलब्ध राहील. तर याच्यात व्हिडिओमध्ये तुम्हाला तुमचं नाव, म्हणजे जेही या उपक्रमात सहभागी होतील यांचा फोन नंबर किंवा ईमेल ID व्हिडिओत द्यायचा नाही. तो तुम्ही माझ्याकडे पाठवाल, म्हणजे दिलेल्या मोबाईल नंबरवर पाठवायचा आहे, तो व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकला जाईल. यानंतर व्हिडिओत आपण स्वतः आपल्या पुस्तकाचं मुखपृष्ठ दाखवू शकतो, मलपृष्ठ दाखवू शकतो आणि एकदम स्पष्ट दिसणार आहे. त्यानंतर कोणी प्रस्तावना लिहिली, मलपृष्ठावर कोणी काही अजून त्यांच्या शुभेच्छा दिलेल्या आहेत, किंवा आपल्याला आपल्या पुस्तकातला एखादा उतारा, एखादा कवितेची एखादी कडवं वाचून दाखवायचं आहे, हे सगळं आपण करू शकतो. हे सगळं आपल्याला वृत्तपत्रात शक्य नसतं. थोडक्यात काय आहे की आपल्याला आपल्या पुस्तकाची अशी जाहिरात करायची आहे की वाचकांना ते वाचावं असं वाटलं पाहिजे. व्हिडिओची लांबी साधारण 7 ते 8 मिनिटांपर्यंत चालेल, तरीही शक्यतो व्हिडिओ आटोपशीर असावा. खूप लांबण नाही लावायचं. खूप लांबण लावलं की मग काय आहे की ऐकणाऱ्याचा इंटरेस्ट चालला जातो आणि मग ते कधी कधी बोर पण होऊ शकतं की ठीक आहे, ओके, म्हणजे आता कळलं आम्हाला, पुढे नाही ऐकायचं. तर आपल्याला आपला व्हिडिओ उत्कंठा टिकवून ठेवायची असेल तर व्हिडिओ हा नेहमीच आटोपशीर असला पाहिजे. तर आणि हा व्हिडिओ जो आहे तो Renuka Arts च्या चॅनलवर उपलब्ध असणार आहे. Renuka Arts चं चॅनल वेगळं आहे आणि आपल्यापैकी बऱ्याच जणांना माहिती नसेल की Renuka Arts कडून तर्फे 5 वर्ष झाले दृकश्राव्य दिवाळी अंक प्रकाशित होतो. हा दृकश्राव्य म्हणजे ऑडिओ व्हिज्युअल, यात साहित्य पण आहे आणि कला पण आहे, म्हणजे गाणं किंवा एखादी कला वगैरे असं. तर हा दोन्हींचा व्हिडिओ स्वरूपात असतो हा, आणि याचे सर्व व्हिडिओज हे Renuka Arts च्या चॅनलवर उपलब्ध असतात. तर हे त्याच्यात Renuka Arts च्या चॅनलवर यापूर्वी जे विविध उपक्रम घेतले, जसं पंचमदा स्पेशल किंवा फादर्स डे, अभिवाचन, ह्याचे व्हिडिओज देखील त्याच्यावर उपलब्ध आहेत.
तर हे व्हिडिओ देखील त्या चॅनलवर उपलब्ध करण्यात येणार आहे. तर हे व्हिडिओ हे कायमस्वरूपी Renuka Arts वर राहतील. म्हणजे 100 रुपये प्रवेश शुल्क आहे याला, हे सशुल्क आहे. तर हे जमा केल्यानंतर आपण एका पुस्तकाचा परिचय हा कायमस्वरूपी या चॅनलवर, Renuka Arts चॅनलवर उपलब्ध असेल. त्याची लिंक आपण कधीही केव्हाही आपल्या समूहात मित्रमैत्रिणींना पाठवू शकतो, ब्रॉडकास्ट करू शकतो. ज्यांचं पुस्तक नाही आणि तरीही त्यांना या उपक्रमात सहभागी व्हायचं आहे ते आपल्या एका आवडत्या पुस्तकाबद्दल वर नमूद माहिती देऊ शकतात. पुस्तकाच्या प्रकाशनाच्या वर्षाची काही अट नाही. केव्हाही कोणत्याही वर्षी प्रकाशित झालेल्या पुस्तकाचा परिचय आपण करून देऊ शकतो. पुस्तक परिचय उपक्रमाची अट सर्वात महत्त्वाची ही आहे की पुस्तक वादग्रस्त विषयांवर म्हणजे कुणाच्या भावना दुखावणारं नसावं. कमीत कमी आपण परिचय करून देताना वादग्रस्त भाषा वापरायची नाही. कोणत्याही प्रकारे व्हिडिओतली भाषा ही कुणाचंही मन दुखवणारी नसावी. जातीभेद, धर्मभेद हे सगळं आपल्याला टाळायचं आहे आणि हे साहित्याचं चॅनल आहे याचा हे दृष्टीसमोर ठेवून आपण आपल्या पुस्तकाचा परिचय करून द्यायचा आहे. पुस्तक अश्लील नसावं, पुस्तक धार्मिक भावना दुखावणारं नसावं. तर ह्या दोन महत्त्वाच्या अटी आहेत. त्याचप्रमाणे व्हिडिओतली भाषा जातीय तेढ निर्माण करणारी किंवा कुणाच्या भावना दुखावणारी नसावी. कुणी त्याच्यावर ऑब्जेक्शन घेतलं नाही पाहिजे. व्हिडिओत एका फक्त असा जर व्हिडिओ आढळून आला तर तो त्याच्या उपक्रमातनं <coughs> माफ करा काढला जाईल. व्हिडिओत फक्त एकाच पुस्तकाबद्दल परीक्षण स्वरूपाची माहिती पाठवता येईल. आपल्या इतर पुस्तकाचा किंवा पुस्तकांचा उल्लेखही त्या व्हिडिओत नसावा. म्हणजे जर माझं एक पुस्तकाबद्दल मी व्हिडिओ करते आहे तर माझे 10 पुस्तकं आहेत हे मी सांगू शकते उदाहरणादाखल, पण ते 10 कोणते पुस्तक आहेत याबद्दल कुठलाही उल्लेख या व्हिडिओत नसावा. त्या पुस्तकांचे नावं किंवा ते कुठे उपलब्ध आहेत, त्यांच्या किमती काय, कुठल्याही प्रकारची माहिती त्या व्हिडिओत नसावी. जर एकापेक्षा जास्ती पुस्तकं तुमचे प्रकाशित झालेले आहेत आणि त्यांचाही व्हिडिओ तुम्हाला बनवायची इच्छा आहे तर त्याबद्दल तुम्ही स्वतंत्र कळवायचं किंवा समूहात कळवायचं, तर त्याचा स्वतंत्र व्हिडिओ तयार करावा लागेल तुम्हाला आणि त्याचा प्रवेश शुल्क स्वतंत्र जमा करावं लागेल. जगाच्या कानाकोपऱ्यातून कोणीही लेखक किंवा कवी किंवा प्रकाशक यात सहभागी होऊ शकतो. प्रकाशक देखील सहभागी होऊ शकतात. अट हीच आहे की एकाच पुस्तकाचा व्हिडिओ प्रकाशकाला पाठवता येईल. एकापेक्षा जास्त व्हिडिओ जर पाठवायचे असतील तर त्याबद्दल स्वतंत्र कळवावं लागेल. समूहात कळवलं तरी चालेल किंवा स्वतंत्र कळवलं तरी चालेल आणि प्रत्येक पुस्तकाचा प्रवेश शुल्क स्वतंत्र असेल. ही अट सर्वांसाठीच आहे. पुस्तक परिचय या उपक्रमात सहभागी व्हायचं असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नंबरवर 100 रुपये प्रवेश शुल्क जमा करून त्याचा स्क्रीनशॉट त्याच नंबरवर पाठवायचा आहे. स्क्रीनशॉट पाठवताना खाली पूर्ण नाव म्हणजे तुमचं नाव, शहर आणि मोबाईल नंबर नमूद करायचा आहे. पूर्ण पत्ता पाठवायचा नाही. प्रवेश शुल्क जमा करून नाव नोंदणी करण्यासाठी अंतिम मुदत आहे 10 मार्च 2025. व्हिडिओ आत्ता पाठवायचे नाहीत. 10 तारखेपर्यंत व्हिडिओ तयार करायचे नाहीत. तुम्ही जी स्क्रिप्ट तयार करून ठेवू शकता की कशा पद्धतीने पुस्तक परिचय करून द्यायचा आहे, पण व्हिडिओ कसा आणि केव्हा पाठवायचा, त्याचप्रमाणे इतर नियम आणि अटी काय आहेत हे 11 तारखेला, 11 मार्च या तारखेला समाज सांगितलं जाईल आणि त्यानंतरच व्हिडिओ पाठवायचे आहेत. तर समूहाची जी लिंक आहे ती या व्हिडिओच्या कॉमेंट बॉक्समध्ये दिली आहे.
त्या कॉमेंट बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून आपण समूहात जॉईन होऊ शकता. पण नाव नोंदणी करण्यासाठी, उपक्रमात नाव नोंदणी करण्यासाठी 100 रुपये प्रवेश शुल्क जमा करावे लागतील. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिला आहे, त्या नंबरवर तो जमा करून त्याखाली त्याचा स्क्रीनशॉट पाठवून त्याखाली तुमचं नाव, पूर्ण पत्ता नाही, फक्त शहर आणि मोबाईल नंबर पाठवायचा आहे. पुस्तक परिचय ही स्पर्धा नाही, हा उपक्रम आहे. यात कुठलाही पुरस्कार नाही याची नोंद घ्यायची. या उपक्रमाचा उद्देश असा आहे की आपलं पुस्तक जास्तीत जास्त वाचकांपर्यंत पोहोचवायचं. मागे अच्छा, इतकी सविस्तर माहिती आपल्या पुस्तकाबद्दल आपण कुठेही देऊ शकत नाही. पुस्तक परीक्षण जे पेपरमध्ये येतं, वृत्तपत्रात येतं किंवा मासिकात, त्यात देखील इतकी सविस्तर माहिती आपण देऊ शकत नाही. पुस्तकाचं मुखपृष्ठ, मलपृष्ठ, अंतरंग, उद्दिष्ट, मागची पार्श्वभूमी हे आपण कधी, म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे तरी इतकी माहिती आपल्याला सांगणं शक्य होत नाही. कुणी इतरांनी लिहिलेल्या पुस्तक परीक्षणात देखील इतकी सविस्तर माहिती नसते. इतकं स्पष्ट आपण मुखपृष्ठ, मलपृष्ठ दाखवू शकत नाही. तर हा एक खूप छान उपक्रम आहे ज्यात आपण आपल्या पुस्तकाचा सखोल परिचय आपल्या वाचकांना करून देऊ शकतो, पण आटोपशीर पद्धतीने. कोणतीही क्रिएटिव्ह पद्धती तुम्ही याच्यात वापरू शकता. तर मागे दिवाळी अंक, जसं मी सांगितलं की दिवाळी अंक Renuka Arts चे प्रकाशित होतात आणि ते प्रकाशित झाल्यानंतर बऱ्याच जणांनी आम्हालाही याच्यात भाग घ्यायचा आहे म्हणून मेसेज केले होते. व्हिडिओच्या खाली पण तसं लिहिलं होतं, पण तेव्हा तारीख निघून गेली होती, त्याची मुदत संपली होती. म्हणून यात सांगते की 10 मार्च ही अंतिम मुदत आहे नाव नोंदणी करण्यासाठी. तर जरूर म्हणजे हा उपक्रम हा स्वतःचा असला Renuka Arts तर्फे तरीसुद्धा मी सांगेन की ज्यांना इच्छा ऐच्छिक आहे, इच्छा असल्यास या उपक्रमात जरूर सहभागी व्हा आणि आपल्या पुस्तकाला आपल्या नजरेतून वाचकांसमोर आणा. तर खूप शुभेच्छा या उपक्रमात सहभागी होण्याबद्दल. काही शंका असतील याच्यात तर जरूर विचारा आणि समूहाची लिंक पण दिलेली आहे या व्हिडिओच्या कॉमेंट बॉक्समध्ये आणि प्रवेश शुल्क करून नाव नोंदणी करण्यासाठी व्हॉट्सॲप नंबर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिला आहे. तर खूप शुभेच्छा. पुन्हा भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओत.